नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. दिनांक 10 May 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केटयार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या मालाची मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केटयार्ड पुणे या ठिकाणी रोज शेतमालाचे दर समजतील. या ठिकाणी आपण पाहू शकतो, कलिंगड जे आहे ते आपल्याला लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर कलिंगडासाठी आज कमीत कमी 7 रुपये किलो ते जास्तीत जास्त 14 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर कलिंगड पाहू शकता, लहान साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला कलिंगड पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, स्वीटकॉर्न मक्याची कणीस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज स्वीटकॉर्नसाठी कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला स्वीटकॉर्न कणीस आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, लिची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये लिची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हा जो माल आपल्याला पाहायला मिळतोय तो हा कलकत्ता या ठिकाणाहून आलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला 10 किलोची पेटी याच्या मध्ये आपल्याला पाहायला मिळते. तर जो दर जो आहे तो आपल्याला 2800 ते 3200 रुपये 10 किलोसाठी आपल्याला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो लिचीसाठी. तर पाहू शकता, बॉक्स पॅकिंगमध्ये अशा प्रकारे आपल्याला लिची या ठिकाणी आपल्याला आलेले पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, निर्मल जातीचं खरबूज या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं पाहायला मिळते आपल्याला. तर आज खरबुजासाठी कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर खरबुजाचे हे दर आपल्याला कमी पाहायला मिळत आहेत आज. या ठिकाणी आपण पाहू शकता, पपई आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पपईसाठी आज कमीत कमी 5 रुपये किलो ते जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. हा जो आपल्याला माल आहे तो 5 रुपये ते 8 रुपये या ठिकाणी किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीचा जो माल आहे तो आपल्याला जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी मालाला आपल्याला जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पपईसाठी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला खरबुजासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, केसर आंबा या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळतोय. तर केसर आंब्यासाठी कमीत कमी 80 रुपये किलो ते जास्तीत जास्त 110 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. त्याचबरोबर बदाम आंब्यासाठी आपल्याला 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 70 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला बदाम आंब्यासाठी दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये बदाम आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता, लिंबाची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी क्वालिटीमध्ये लिंबाला 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 80 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटी आपण पाहू शकता, त्याचबरोबर आवक पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, चांगल्या मालाला चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी मिळालेला आहे. तर कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 80 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी आज लिंबासाठी पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, शेवग्या शेंगाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर शेवग्याच्या शेंगासाठी आज कमीत कमी 15 रुपये ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर शेवग्याच्या शेंगासाठी दर या ठिकाणी आपल्याला कमी होताना आपल्याला पाहायला मिळते. पाहू शकता, आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, पण दर या ठिकाणी आपल्याला कमी आज झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, भुईमुगाच्या शेंगाची या ठिकाणी आवक पाहायला मिळते. कमीत कमी 50 रुपये किलो, जास्तीत जास्त 55 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला भुईमुगाच्या शेंगा पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, लोणच्याची कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कैरी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कैरी या ठिकाणी लोणच्यासाठी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 12 रुपये किलो ते जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी दर असून देखील या ठिकाणी बाजारामध्ये आपल्याला ग्राहकांची संख्या कमी असल्यामुळे मालाला खरेदी करण्यासाठी ग्राहक कमी आहेत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला कमी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मालाला आपल्याला दर या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळते, परंतु ग्राहकांची संख्या या ठिकाणी आपल्याला कमी आज पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, कोबीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आज कोबीसाठी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. तर कोबीसाठी मार्केट हे पूर्ण आपल्याला उतरलेलं पाहायला मिळालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, गाजर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज गाजरसाठी कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला दर जे आहे ते आपल्याला गाजरसाठी कमी पाहायला मिळालेले आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज टोमॅटोसाठी कमीत कमी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतोय. तर पाहू शकता, आवक पण या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर या ठिकाणी पण आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर आवक पण या ठिकाणी आपल्याला चांगली पाहायला मिळालेली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये भोपळा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दुधी भोपळ्यासाठी आज कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला मिळतोय. तर दुधी भोपळ्याचे दर हे आपल्याला वाढताना चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता कारले जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कारल्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लावरची मोठ्या प्रमाणात आवक आपल्याला पाहायला मिळते. तर फ्लावरसाठी आज कमीत कमी चांगल्या क्वालिटीच्या मालाला जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो आणि कमीत कमी 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला कमी क्वालिटीच्या मालाला या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी आपल्याला एक नंबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता वांगं जे आहे ते भरतासाठी वापरले जाणारे या ठिकाणी हिरवं वांगं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज वांग्यासाठी कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. काळं वांगं पण पाहू शकता आपण चांगल्या क्वालिटीमध्ये भरताचं वांगं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी वांग्यासाठी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मेथी आपल्याला पाहायला मिळते. तर मेथीसाठी आज कमी क्वालिटीमध्ये 5 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता मेथीची आवक मोठ्या प्रमाणात आहे. त्याचबरोबर क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी आपल्याला दर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर या ठिकाणी गावरान कोथिंबीर या ठिकाणी पाहायला मिळते. तर कोथिंबीरसाठी आज कमीत कमी विलायती कोथिंबीरसाठी 8 रुपये ते 10 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. आणि गावरान कोथिंबीरसाठी जास्तीत जास्त आपल्याला 10 रुपये ते 18 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर कोथिंबीरीचे दर हे आपल्याला आज चांगल्या प्रकारे पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता भेंडीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी दर हे आपल्याला कमी पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता चायना काकडी जी आहे ते आपल्याला कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चायना काकडीसाठी दर मिळतोय पाहायला. तर आज काकडीसाठी दर हे कमी पाहायला मिळालेले आहेत. तर हे रेग्युलर काकडी जी आहे ते आपल्याला या ठिकाणी आपण पाहू शकता. तर या काकडीसाठी आज कमीत कमी 10 रुपये ते जास्तीत जास्त 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. त्याचबरोबर कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी काकडी जे आहे ते आपल्याला 5 रुपये किलो ते 10 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला काकडीसाठी दर पाहायला मिळतोय.
या ठिकाणी आपण पाहू शकता दोडक्याची क्वालिटी आपल्याला कमी पाहायला मिळते. तर दोडक्यासाठी आज 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर दोडक्यासाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी वांगे पाहू शकता, कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 18 रुपये किलो या ठिकाणी वांग्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे आपल्याला. क्वालिटी आपण पाहू शकता, मिडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी वांगे आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कैरी मिळते पाहायला. तर तोतापुरी कैरीसाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता गवारीची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तर गवारीसाठी आज कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त
अरे फटा हुआ उसका अंदर डाल रहा मैं, तुम बोल रहे क्या?
30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. चांगल्या गवारीसाठी जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते.
पहले से फटा हुआ है, अंदर कर रहा बोल रहे।
तर आज गवारीसाठी दर कमी या ठिकाणी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता फणसाची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर फणसाला आज कमीत कमी 12 रुपये ते 15 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर हा फणस जे आहे ते आपल्याला कमी क्वालिटीमध्ये त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर दर पण आज कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता आले जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आल्यासाठी आज कमीत कमी 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 100 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आले पण आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 100 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला आल्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटीनुसार आपल्याला दर या ठिकाणी वेगवेगळा पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची आल्याची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आले पाहायला मिळते. तर आवक पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. तर पाहू शकता टेम्पोची आवक या ठिकाणी आल्यासाठी आपल्याला आलेली पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता आरवीची गाडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक आपल्याला टेम्पोमध्ये पाहायला मिळालेली आहे. तर हे पाहू शकता एक नंबर क्वालिटीमध्ये चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आरवी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर यासाठी आपल्याला आज 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला आरवीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्यांची आवक, 20 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर बटाट्यासाठी आपल्याला कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 24 रुपये किलो या ठिकाणी आग्रा बटाट्यासाठी दर पाहायला मिळते. तर पाहू शकता बटाट्याची क्वालिटी एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला बटाट्यासाठी पाहायला मिळते. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटीला चांगला दर या ठिकाणी आज मिळालेला आहे.
तर त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहू शकता, हा पूर्ण आग्रा बटाटे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर यासाठी आपल्याला कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 24 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे आज.